सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चाळीसगाव येथे परिवहन विभागाचे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय स्थापन करण्यास राज्य शासनानं मान्यता दिली असून नुकताच त्याचा शासन निर्णय देखील निर्गमित झाला आहे. स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन ही चाळीसगावची नवी ओळख निर्माण होणार असून आता पासिंग क्रमांक आहे MH 52 असा असणार आहे. जळगाव जिल्ह्यातील एक मोठा तालुका असणाऱ्या चाळीसगाव तालुक्यातील वाहनधारकांना आपल्या वाहन पासिंग व RTO संदर्भातील कामांसाठी 120 किलोमीटर दूर अंतरावर जळगाव या ठिकाणी ये जा करावी लागत होती. ते आत्ता पूर्ण दिवस प्रवासात जात असल्यानं वेळ व श्रम देखील वाया जात होते. चाळीसगाव वासियांच्या भावनांची व शासन या ठिकाणी दखल घेत या संपूर्ण पाठपुराव्याची दखल घेऊन शासनाने विशेष बाब म्हणून चाळीसगाव येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय स्थापन करण्यास मान्यता दिल्यानं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन व परिवहन विभागाचे सर्व अधिकारी वर्ग यांचे मनापासून आभार यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी मानले. चाळीसगाव वासियांनी हा निर्णय ऐतिहासिक व आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणार आहे. त्यामुळे चाळीसगावच्या विकासात उपप्रादेशिक परिवहन कार्यालय हा मोलाचा ठरेल असा विश्वास देखील यावेळी आमदार चव्हाण यांनी व्यक्त केला. चाळीसगावकरांनी आमदार म्हणून मला आपल्या सेवेची संधी दिली, त्यामुळे चाळीसगावच्या हितासाठी अहोरात्र काम करत राहील असं देखील यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी म्हटलंय.
तालुका पातळीवर तुम्ही पाहू शकता, सगळ्यांना वाटतं की ह्या पक्षात जाऊन आपण काम करावं आणि लोकांना परिवारात कसं सांभाळून घ्यायचं याचं उदाहरण म्हणजे चाळीसगाव भारतीय जनता पार्टी. आणि आज अगदी 70-80 पासून तर अगदी ज्याचं आता पहिल्यांदा
मात्र आता उपप्रादेशिक परिवहन कार्यालय हे चाळीसगाव या ठिकाणी झाल्यानं चाळीसगावकरांचा महत्त्वाचा प्रश्न आता मार्गी लागणार आहे. जागर जनस्थानसाठी सुजीलाल हाडपे, चाळीसगाव.